आझाद नगर परिसरातून अल्पवयीन मुलगा बेपत्ता, शोध घेण्यासाठी पोलिसांचे जनतेला आवाहन. आझाद नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौलवीगंज परिसरातून मोहम्मद उमर मोहम्मद सलमान अन्सारी हा अल्पवयीन मुलगा बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून याप्रकरणी पोलिसांनी कसून तपास सुरू केला आहे. 24 जानेवारी रोजी सायंकाळी घरासमोर खेळत असताना हा मुलगा अचानक बेपत्ता झाला, ज्याबाबत त्याच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून आझाद नगर पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथके तत्काळ ॲक्शन मोडमध्ये आली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची कसून तपासणी केली जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या थेट मार्गदर्शनाखाली तपासाला वेग देण्यात आला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही मुलाचा फोटो प्रसारित करून त्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असून हा मुलगा कोणास मिळून आल्यास किंवा त्याबद्दल काहीही माहिती असल्यास नागरिकांनी त्वरित आझादनगर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आझादनगर पोलीस ठाणे काल रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 10/2026 BNS कलम 137(2) अन्वये दाखल झालेला असून नमूद गुन्ह्यात अल्पवयीन मुलगा मोहम्मद उमर मोहम्मद सलमान अन्सारी, राहणार मौलवीगंज परिसरातील असून त्याच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून नमूद गुन्हा दाखल करण्यात आलेला असून नमूद मुलगा 24 तारखेला संध्याकाळी घरातून बाहेर खेळत असताना निघून गेल्याची हकीकत आईने कथन केलेली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक घायतड हे करत असून हद्दीतील तसेच परिसरातील CCTV यांच्याद्वारे नमूद मुलाचा शोध घेण्यात येत आहे. नमूद मुलाच्या तपास यादी ही विविध सोशल मीडियावरती फोटोसह सादर करण्यात आलेली आहे. तरी माझी परिसरातील नागरिकांना विनंती आहे की मुलगा जर मिळून आला तर आझादनगर पोलीस ठाणे येथे तात्काळ संपर्क करावा. नमूद गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री विजय देवरे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. जय हिंद.